बऱ्याचदा काय होतं, जेव्हा आपण पिकनिकला जातो किंवा आपल्याला बाहेरचा दौरा असतो त्यावेळेस आपण बाहेरून नाश्ता विकत आणतो आणि मग तो सोबत घेऊन जातो. पण आज आपण हे कुरकुरीत आणि खमंग असा नाश्ता घरच्या घरी करणार आहे. तुम्ही आवाजावरूनच बघू शकत असाल की किती कुरकुरीत असा हा टेस्टी नाश्ता घरच्या घरी तयार करून होतो. तर त्यासाठी काय करायचं आहे, इथे 1 कप मी गव्हाचं पीठ घेतलेले आहे. याच्यामध्ये मैदा आपण अजिबात वापरणार नाही आहोत, त्यामुळे एकदम हेल्दी असा नाश्ता आहे हा. त्यामध्ये अर्धा कप रवा घालायचा आहे. रवा मी इथे बारीक घेतलेला आहे. तुमच्याकडे जर का जाड रवा असेल तर थोडासा बारीक करा तुम्ही मिक्सरला आणि मग याच्यामध्ये यूज करा. यानेच हा नाश्ता एकदम कुरकुरीत असा होतो. आता यामध्ये काही सुके मसाले घालून घ्यायचा आहे. याच्यामध्ये मी हळद घातलेली आहे, थोडंसं धणा पावडर घालायची आहे, अर्धा चमचा लाल मिरची पावडर घातलेली आहे आणि अर्धा चमचा याच्यामध्ये मी आमचूर पावडर घातलेली आहे. याने एकदम चटपटीत असा हा नाश्ता लागतो. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे मी अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, तो यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, याच्यामध्ये मी कसुरी मेथी घातलेली आहे. एक साधारण 3 चमचे याच्यामध्ये कसुरी मेथी घालायची. तुम्ही हवं असेल तर तुम्ही जी फ्रेश मेथी असते तीसुद्धा तुम्ही याच्यामध्ये चिरून घालू शकता. आता काय करायचं आहे, हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या पिठाला हे सगळे मसाले, ही जी आपण कसुरी मेथी घातलेली आहे ती व्यवस्थित या पिठामध्ये मिक्स होईल इतपत आपल्याला हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. व्यवस्थित सगळं मिक्स करून झालं की मग काय करायचं, याच्यामध्ये एक पळी तेल घालायचं आहे. आता हे तेल व्यवस्थित पिठाला चोळून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स झालं आहे की नाही हे कसं कळणार, तर अशी मूठ बांधल्यावरती याचा गोळा तयार होतो. याचा अर्थ व्यवस्थित तेल सगळीकडे मिक्स झालेलं आहे. आता याच्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालायचं आणि आपण गव्हाचं पीठ जसं मळतो अगदी त्याप्रमाणे मळायचं आहे. पण हे पीठ आपल्याला एकदम घट्टसर मळून घ्यायचं आहे. नॉर्मली आपण चपातीसाठी जे पीठ मळतो ते एकदम सैलसर पीठ असतं, पण हे आपल्याला एकदम घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. त्यामुळे पाणी ओतताना आपल्याला एकदम जास्त पाणी ओतायचं नाही आहे, जसं लागेल तसं थोडं थोडं करून याच्यामध्ये पाणी घालायचं आणि याचं कडकसर असं गोळा मळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता इथे आता याचा गोळा तयार झालेला आहे. याच्यावर झाकण ठेवायचं आणि एक 15 मिनिटांसाठी हे पीठ असंच भिजत ठेवायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये जो आपण रवा घातला आहे तो व्यवस्थित सेट होतो. एक 15 मिनिटांनंतर काय करायचं आहे, एक 5 मिनिटांसाठी पुन्हा एकदा आपल्याला हे कणिक छान असं मळून घ्यायचं आहे. कणिक मळून झालं की मग याचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. इथे मी 2 मोठे मोठे गोळे तयार करून घेते. आता काय करायचं आहे, हे गोळे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तुम्ही पोळपाटावरती सुद्धा लाटू शकता. मी ते किचनच्या प्लॅटफॉर्मवरतीच लाटते. त्याआधी किचनचं प्लॅटफॉर्म मी एकदम व्यवस्थित क्लीन करून घेतलेलं आहे. आता याची आपल्याला एकदम पातळ अशी चपाती लाटून घ्यायची आहे. तुम्ही जितकं पातळ लाटाल तितक्या या पुऱ्या खमंग आणि खुसखुशीत होणार आहेत. त्यामुळे व्यवस्थित एकदम पातळ लाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता याची थिकनेस इथपर्यंतच मी ठेवलेली आहे, जास्त जाड लाटून घेतलेलं नाही आहे. व्यवस्थित हे लाटून झालं की मग काय करायचं आहे, काटा चमचा जो असतो आपला त्याने आपल्याला याच्यावरती डॉट देऊन द्यायचे आहे, जेणेकरून जेव्हा आपण या पुऱ्या तळू त्यावेळेस त्या फुगल्या जाणार नाहीत.
सगळीकडे डॉट देऊन झालं की मग काय करायचं आहे, इथे मी टिफिनचा जो छोटासा डब्बा असतो त्याच्या आकाराचे मी इथे पुऱ्या कट करून घेते. तुम्हाला हवं तर तुम्ही जे कटर असतात त्याने सुद्धा कट करू शकता किंवा वाटी असते, वाटीच्या आकाराने सुद्धा तुम्ही इथे पुऱ्या कट करू शकता. तर अशा पद्धतीने मी या सगळ्या पुऱ्या कट करून घेतलेल्या आहे. याचं जे एक्स्ट्राचं जे पीठ असतं ते सगळं काढून घ्यायचं आहे. आता या सगळ्या पुऱ्या एका प्लेटीमध्ये काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता इथे एकदम पातळ अशा पुऱ्या इथे रेडी झालेल्या आहेत. आता काय करायचं आहे, इथे मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम करून घ्यायचं आहे, पण तेल एकदम कडकडीत असं गरम करून घ्यायचं नाही आहे. त्याच्यामुळे तेल थोडंसं कोमट झालं की मग या तेलामध्ये या पुऱ्या घालून घ्यायच्या आहेत आणि एकदम लो फ्लेमवरती छान अलटीपलटी करून कुरकुरीत होईपर्यंत या पुऱ्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. तुम्ही जर का गॅसची फ्लेम मीडियम किंवा हाय ठेवली तर त्या पुऱ्या पटकन लाल होतील आणि त्या क्रिस्पी कुरकुरीत अशा ह्या पुऱ्या होणार नाहीत. तर व्यवस्थित असं लो फ्लेमवरती कुरकुरीत होईपर्यंत या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता इथे इतपत लाल झाल्या की मग या पुऱ्या काढून घ्यायच्या. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कळवा. Thank you.